सदलगा येथे सुधीरजी कोरे यांचे ज्येष्ठ पुत्र कुमार सौरभ यांचा विवाह भडगाव येथील श्री सोमप्पा कोरी यांची कन्या ची सौका शुभांगीशी विवाहबद्ध. सदलगा शहरातील सुप्रसिद्ध कोरे उद्योग समूहाचे मुख्य प्रणेते श्री सुरेश दादा कोरे यांचे चिरंजीव सुधीरजी सुरेश कोरे यांचे ज्येष्ठ पुत्र कुमार सौरभ याचा विवाह भडगाव येथील श्री सोमप्पा इराप्पा कोरी यांची कन्या चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी शुभांगी शुभांगी हिच्याशी काल श्री बिरेश्वर भवन, एकसंबा येथे अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या विवाह प्रसंगी वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते. यामध्ये प्रामुख्याने वारणा येथील वारणा सहकारी बँकेचे अध्यक्ष श्री निपुणराव कोरे, वारणा येथील ज्येष्ठ राजकीय नेते प्रमोदराव कोरे, डॉक्टर विजय कोरे, डॉक्टर राजीव कोरे, डॉक्टर शैलेश कोरे, चिकोडी तालुक्यातील ज्येष्ठ राजकीय नेते पवनजी कत्ती बागेवाडी, सदलगा एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष श्री प्रकाश पाटील, सीबी कोरे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष श्री मल्लू अण्णा कोरे, गडहिंग्लज गिजवणे येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णासाहेब पाटील खातेदार, बाबासाहेब पाटील खातेदार, सतीश पाटील, भडगाव ग्रामपंचायत अध्यक्षा सौ वंदना शेंडुरे, सामाजिक कार्यकर्त्या सौ श्रेया कोणकेरी, राजू खमलेटी, सचिन विभुते, गळतगा येथील डॉक्टर रमेश मगदूम, अलगोंडा पाटील, मिथुन पाटील, त्याचबरोबर सदलगा शहरातील हालपणावर परिवारासोबत सदलगा शहर व आजूबाजूच्या परिसरातील अनेक राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येनं वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित होते.